सिद्धार्थनगर बौद्धवस्ती येथील रस्त्याचे डांबरीकरण करा, स्थानिक महिला आक्रमक. काम न झाल्यास आंदोलनाचा इशारा. गेली वर्षभरापासून अहमदनगर शहरातील सिद्धार्थनगर बौद्धवस्ती येथील महिला महानगरपालिकेमध्ये वारंवार निवेदन देत असून आमच्या परिसरात रस्त्यांची मोठी समस्या आहे, परंतु अनेक दिवसांपासून या ठिकाणी रस्ता काँक्रिटीकरणाचं काम प्रशासनाने हाती घेतलं नाही. त्यामुळे परिसरातील स्थानिक महिला आक्रमक झाल्या. गल्ल्याबोळ्यांमध्ये घाणीचे साम्राज्य आणि ड्रेनेजचे पाणी रस्त्यावर जमा होत आहे. त्यामुळे रहिवासी आणि गल्लीत खेळणारी लहान लहान मुलांच्या आरोग्यास धोका निर्माण होऊ शकतो. उद्या जर आमच्या जीवितास काही झाले तर याला जबाबदार कोण, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहे. याप्रसंगी सारिका विधाते, आशा कांबळे, मंगल काटकर, नंदा गायकवाड आदींसह या परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
Anil Vidhate, मी सिद्धार्थनगर बौद्ध वस्तीमध्ये राहत आहे. आमच्या बौद्ध वस्तीची परिस्थिती बघून घ्या तुम्ही कशी आहे. नगरसेवकला आम्ही जवळजवळ 5 ते 6 वेळेस अर्ज केला तरी ते काय आमची दखल घेत नाही. आमच्या या वस्तीमध्ये जवळजवळ आज 9 ते 10 वर्ष झाले कोबा झालेला आहे. आज इथून तिथून सगळी घाण गुण आहे. आमचे लेकरं तसेच त्या घाणीमधून वावरत येतात जातात. आम्हाला भरपूर त्रास आहे, म्हणून तुम्ही आमची एवढी दखल घ्यावा म्हणून आम्ही तुम्हाला याच्यासाठी इथं बोलावलेलं आहे. आमची सगळ्या नगरसेवकला सांगण्याची हेच येत आहे की आमच्या महिन्याभराच्या आत आमच्या ह्या गल्लीमध्ये जर कॉन्क्रीट करून नाही दिलं तर आम्ही सगळेजण महिला उपोषणाला बसायची तयारी आहे आमच्यावर.
आशा कांबळे. हा, आमच्या पण दारापुढं लेकरं बाळ खेळतात, खूप घाण आहे. एक कोबा झाला पाहिजे. त्यांना आम्ही मागणे किती वेळा सांगितलेलं आहे, 2-3 वर्षापासून चाललेलं आहे. करतो करतो सगळ्या गल्लीत कोबा झालेला आहे, पण इथून तिथून घाण आहे आमच्या वस्तीमध्ये. काय देवाचे कार्यक्रम असतात किंवा लग्न कार्य असतात, काही मुलांचे काही बड्डे असतात, पण जागाच नाही राहिली. काय सारी घाण इथून तिथून, असं कोबा नाही आहे. सकाळी पाण्याला यावं लागतं, सरकारी नळावर पाणी भरावं लागतं, बायकांना अंधारात दिसत नाही. काय कधी कधी लाईटच्या प्रॉब्लेम असतात, लाईटी जात्यात, अंधारा कोंधारात कुणी पडतंय कुणी झडतंय. बस एवढीच आमची अपेक्षा आहे आमच्या गल्लीत.
या बाईला.